बारा मे दोन हजार अठराच्या पेपरमधली बातमी वाचून मला खूप जोराचा धक्का बसला. बातमी अशी होती, एका मुलाने त्याच्या आईवडिलांनी मोबाईल घेऊन दिला नाही म्हणून त्यानं आत्महत्या केली. नमस्कार, मी sampada jagtap या ऑनलाईन व्यासपीठावरती हाच विषय घेऊन उभी आहे, मोबाईल आणि सोशल मीडियात गुरफटलेली आजची तरुणाई. मित्रांनो, खऱ्या अर्थानं वक्तृत्व स्पर्धेसाठी जर हा विषय घ्यावा लागत असेल ना, तर समजून जावं की आजची तरुणाई खूप मोबाईलमध्ये गुरफटलेली आहे. आमचे पूर्वीचे लोक म्हणायचे, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी, परंतु या मुलांना हे ओळ सुद्धा म्हणायला आता वेळ नसतो. संत ज्ञानेश्वरांनी वयाच्या बाराव्या वर्षी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला, पण याच वयाच्या बाराव्या वर्षी आजची तरुणाई काय करते? वयाच्या चौदाव्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला, याच वयाच्या चौदाव्या वर्षी आजची तरुणाई काय कर-, काय करते? वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली, पण याच वयाच्या सोळाव्या वर्षी आजची तरुणाई काय करते? वयाच्या एकविसाव्या वर्षी महात्मा फुलेंनी पुणे येथे भिडे यांच्या वाड्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली, पण याच वयाच्या एकविसाव्या वर्षी आजची तरुणाई काय करते? आजच्या तरुणाईला वयाच्या बाराव्या वर्षी पंख फुटतात, वयाच्या चौदाव्या वर्षी यांना मोबाईल हवा असतो, वयाच्या सोळाव्या वर्षी यांना गाडी हवी असते आणि वयाच्या एकविसाव्या वर्षी हेच पोरग आपल्या आईवडिलांना घरातून बाहेर काढतं आणि वृद्धाश्रमात नेऊन ठेवतो. मित्रांनो, मला सांगा, हे बरोबर आहे का? अजिबात सुद्धा नाही. मित्रांनो, स्वामी विवेकानंद म्हणाले होते, मला शंभर तरुण आणून द्या, मी देश बदलून टाकीन. अहो, तरुणाईमध्ये जर एवढी ताकद आहे तर एवढी ताकद नक्की वाया जाते तरी कुठे? तर मोबाईलमध्ये आणि सोशल मीडियामध्ये. एवढी ताकद वाया जात असताना आमची तरुणाई त्यामध्ये इतकी बिघडत चाललेली आहे की त्यांना माणुसकीचं भान राहिलेलं नाही. जर रस्त्यावर एखाद्या व्यक्तीचा ऍक्सिडेंट झाला तर त्या व्यक्तीला आधी दवाखान्यात नेण्या अगोदर आजची तरुणाई फोटो काढते, व्हिडिओ करते, सोशल मीडियावरती व्हायरल करते आणि मग त्या व्यक्तीला दवाखान्यात नेलं, नेलं जातं आणि तोपर्यंत त्या व्यक्तीने प्राण सोडलेले असतात. मित्रांनो, यामध्ये आजची तरुणाई माणुसकी विसरत चाललेली आहे. म्हणूनच कवी म्हणतात, तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, तू इंसान की औलाद है तू इंसान बनेगा, तू इंसान की औलाद है तू इंसान बनेगा.
मित्रांनो, मोबाईलचे आणि सोशल मीडियाचे फक्त तोटेच आहेत असं मी म्हणत नाही, याचे फायदे सुद्धा तितकेच आहेत. प्रेरणा कट्टेंसारख्या डीवायएसपी ऑफिसरचा पहाटे तीन वाजता ऍक्सिडेंट होतो, त्यांचा ड्रायव्हर सुद्धा जखमी होतो, त्या सुद्धा अतिशय गंभीर परिस्थितीत असतात आणि अशा परिस्थितीत असतानाही त्या मोबाईलवरून ॲम्ब्युलन्सला फोन करतात आणि थोड्याच वेळात ॲम्ब्युलन्स येते आणि त्यांना दवाखान्यात घेऊन जाते. त्यावेळेला आपल्याला समजतं मोबाईलचा किती फायदा आहे. ज्या वेळेला एखादं पोरगं जत्रेमध्ये हरवतं आणि तब्बल दोन दिवसांनी त्याच्या आईवडिलांना मिळतं, त्यावेळेला त्या आईवडिलांचा जीव भांड्यामध्ये पडतो आणि त्यावेळेला समजतं सोशल मीडियाचा उपयोग किती आहे. आता कोरोनाची गंभीर परिस्थिती आहे, या परिस्थितीमध्ये आपल्याला वक्तृत्व स्पर्धा घेता येत नाहीत, परंतु या स्पर्धा घेण्यासाठी आमच्यासारख्या युवा वक्त्यांना ऑनलाईन व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जातं. त्यावेळेला समजतं की सोशल मीडियाचे फायदे किती आहेत. पण आज जर का पाहिलं तर तरुणाई मोबाईल आणि सोशल मीडियात फारच गुंतत चाललेली आहे असं आपल्याला दिसून येतं. कारण होतं असं की या मुलांचे फेसबुकवरती हजारो मित्र असतात, परंतु खऱ्या आयुष्यामध्ये जीवाला जीव देणारा यांचा एकही मित्र नसतो. यांचा अभ्यासाकडे लक्ष कमी, परंतु फेसबुकवरती टाकलेल्या फोटोला आपल्या किती लाईक मिळाले यांचं त्याकडे जास्त लक्ष असतं. मित्रांनो, खऱ्या अर्थानं आज जर का पाहिलं तर जून महिन्यामध्ये वारं सुटलं, वादळ सुरू झालं, आभाळ आलं, वीज चमकू लागल्या तर आमचा शेतकरी असा आनंदानं नाचू लागतो, कारण तो पावसाचीच वाट पाहत असतो. परंतु हेच वातावरण जून महिन्यामध्ये तयार झालं आणि तर आमची तरुणाई काय करते? असं वातावरण तयार झाल्यावर आमची तरुणाई सगळ्यात आधी मोबाईल चार्जिंगला लावते. पुन्हा लाईट गेली तर त्यांचा प्रॉब्लेम होतो ना, मोबाईलला चार्जिंग नसतं, म्हणून आमची तरुणाई आधी मोबाईल चार्ज करून घेते. म्हणजे या सगळ्यामध्ये आपण निसर्गाचा आनंद घेणं सगळ्यात विसरून गेलोय असं मला वाटतं. आजची तरुणाईला शेती नको नको वाटते, कारण शेतीमुळे त्यांचे हातपाय खराब होतात, परंतु त्यांना मोबाईल वापरण्यात खूप जास्त परंतु ते मोबाईल वापरण्यात खूप जास्त दंग झालेले असतात. आज जर का पाहिलं तर मोबाईलचं आणि सोशल मीडियाचं प्रमाण हे आजच्या तरुणाईमध्ये अतिशय प्रमाणात वाढलेलं आहे. एक दिवस आमच्या कॉलेजमध्ये व्याख्यान सुरू होतं. व्याख्यान सुरू असताना व्याख्यात्यांनी प्रश्न विचारला, म्हणाले, सांगा मुलांनो, दोन हजार सतरा मधला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कोणता? थोडा वेळ शांतता पसरली आणि थोड्या वेळानं सगळ्यात शेवटच्या बाकावर बसणारा बंड्या नावाचा मुलगा, जो कधीच उत्तर देत नव्हता, तो उभा राहिला आणि म्हणाला, सर, दोन हजार सतरा मधला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे, कटप्पाने बाहुबली को क्यों मारा? थोड्या वेळात पिंकी लगेच उभी राहते आणि पिंकी म्हणते, सर, दोन हजार सतरा मधला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कटप्पाने बाहुबली को क्यों मारा असा नसून आर्चीला आणि परशाला प्रिन्सनं का मारलं असं आहे.
त्यावेळी त्या सरांना वाटलं ही मुलं सांगतील भ्रष्टाचार, दहशतवाद, दुष्काळ, पण या मुलांनी काय सांगितले? सोशल मीडियावरचे प्रश्न. म्हणूनच तरुणा तरुणांनो, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, अजूनही वेळ गेलेली नाही. अजूनही मोबाईल आणि सोशल मीडियाचा वापर आपल्याला गरजेपुरता करायचा आहे आणि आपलं करिअर आपल्याला निर्माण करायचं आहे. शेवटी जाता जाता एवढंच सांगते, आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणांना डाउनलोड करता येत नाही, नको नकोशा वाटणाऱ्या क्षणांना डिलीटही करता येत नाही, कारण हा रोजचा तोच तो असणारा रियालिटी शो नाही. म्हणून भरभरून पूर्णपणे जगा, कारण लाईफ हा चित्रपट पुन्हा लागणार नाही, लाईफ हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. धन्यवाद.